या मित्रा, तुमचा भाऊ आता Darshana zirvaसोबत डान्स करणार. या डिक चिक डिक चिक डिक
पागल केलंस मला, येडा केलंस तुझे.
या डिक चिक डिक चिक. तर मित्रा, तुम्ही थंबनेल पाहून आलात ना, एकदम हंड्रेड पर्सेंट बात रिअल आहे. म्हणजे तुमचा भाऊ दीड पासलीचा झिंगरे आहे तो. <laughs> तुमचा भाऊ आता चष्माला बाहेर चष्मा राहिला या. तर मित्रांनो, काल रात्री Darshana zirvaने मला मॅसेज केला होता इंस्टाला की तू माझ्यासोबत न्यू सॉन्गमध्ये डान्स करशील का, असा मॅसेज केला
चल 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 चल, ए, गाडी स्टार्ट कर.
होता. तर तुम्हाला काय वाटतं, मी गेला पाहिजे की नाही डान्स करायला? आपण तर साधे ब्लॉगर माणूस, म्हणजे ती पण एकदम आदिवासीच पोरगी आहे आणि खेडेगावातून, जिनी भरपूर ला म्हणजे खूप गोष्टींचा संघर्ष केला आणि एवढ्या वरती पोहोचली ती आज, आणि पालघरची नंबर वन सुपरस्टार हिरोईन म्हणून ओळखली जाते. आणि काय सांगू यार भावांनो, आज तिच्यासोबत आपल्याला डान्स करायसाठी मौका भेटला आहे, म्हणजे खूप नशीबवान आहे मी. तर मित्रांनो, तुमचा मित्र आपला भाऊ आता Darshana zirvaसोबत डान्स करणार एकदम ये टिंग डिंग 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 ये डिंग डिंग डिंग.
अभी मजा आएगा ना.
तर मित्रांनो, तुम्ही Darshana zirvaला तर ओळखीतच होस ना, तर चष्मा काढून ठेवून जास्त काय एवढा भाव नाही खायचा, एकदम उडायचा नाही जास्ती. तर तुमचा भाऊ ना आता Darshana zirvaसोबत डान्स करणार आहे मस्त आहे की. तर तुम्हाला खोटी बात वाटत ठेवी ना तर मेसेज पहा, यो होतं समोर दिसत हवा नांगला इंस्टाला मेसेज करेल म्हणा. तर मित्रा हो, तुम्ही Darshana zirvaला ओळखीतच होस, बारका पोर म्हणजे नाकटे पोरापासून तो मोठा माणूस प्रत्येक जण ओळखीतो Darshana zirvaला. आणि त्याची फॅन फॉलोईंग म्हणजे सांगली ना बाबा बाबा दऱ्याखोऱ्यातून पालघर तालुक्यामध्ये, पालघर जिल्ह्यामध्ये एक नंबर फेमस हिरोईन म्हणजे Darshana zirva, लाखो करोडो लोकांच्या दिलावर राज करणारी ती म्हणजे Darshana zirva. तर तिच्यासोबत तुमचा भाऊ डान्स करेल आज मस्त आहे की, आज नाही म्हणजे कधी ना कधी करणार आहे. तर तुम्ही Darshana zirva जर का बघायला गेली ना तर डान्सर, ॲक्टर, प्रत्येक गोष्टीत म्हणजे एक नंबर बाबा बाबा फेमस हिरोईन एकदम पालघर तालुक्याची. प्रत्येक जण माणूस ओळखीतो, प्रत्येक पोर ओळखीतो. बारके पोराला विचारशील, दादू याला ओळखीस रे, ही कोण? अरे ही तर Darshana zirva हिरोईन गाणी काढत ती. तर अरे मी आपला चष्मा काय ठेवून इकडे साईडला थांब. तर Darshana zirvaला प्रत्येक जण ओळखीतो ना. आज तुमचा भाऊ म्हणजे तिच्यासोबत डान्स करायला जाणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं तिच्यासोबत डान्स करण तर तुम्हाला कसं वाटतं म्हणजे कमेंट करून सांगा का कोणाकोणाला वाटत का आपला भाऊ तिच्यासोबत डान्स करायला गेला पाहिजे, मला कमेंट करून पहिले सांगा तुम्हाला काय वाटतं. आणि लवकरच तिच्यासोबत डान्स करणार आहे मी Darshana zirvaसोबत. आपल्या भावाला म्हणजे आपण दीड पासलेचे झिंगरे असं ते इकडं कोढं ना कोढं ठावणी ठिकाण खांदार दुकान असं माणूस, त्याला मेसेज केला. विचार करा इंस्टाग्रामवर तर सगळ्यात खुशीची गोष्ट आहे, तुम्हाला कसं वाटतं का आपला भाऊ Darshana zirva सोबत
Relax and take notes.
वा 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 डान्स करेल एकदम हवेत या टिडिंग डिडिंग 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 असा डान्स, म्हणजे आपल्याला पण डान्स शिकायला लागेल आता मस्त की एकदम जबरदस्त. तर लवकरच पाहू, आपण लवकरच भेट देणार आहे Darshana zirvaला आणि तिच्यासोबत मस्त की कोलॅबरेट करणार आहेत आणि तिच्यासोबत डान्स करणार आहेत. अरे पण मित्रांनो, आपल्याला तर डान्स पण नाही येत आहे ना, काय सांगशील, आपल्याला डान्स शिकायला लागेल. म्हणजे असं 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 फक्त काय घरात आपले फार मोठ्या मोठ्या बाता करू, पण रिअलमध्ये डान्स करायला शिकाया किती आपल्याला मेहनत घ्यायला लागेल. एखाद महिना तर प्रॅक्टिस करायला, पण आपले डान्स शिकू तर आपले एकदम डान्सर माणूस वाटतं असं गावठी डान्सर. <laughs> तर डान्स करायला तर शिकायला लागेल आपल्याला. तिची सोबत एवढी मोठी फेमस हिरोईन आहे आपली ही Darshana zirva, पालघरची सुपरस्टार, शिकायला लागेल डान्स. तर लवकरच भेटणार आहोत, तिच्यासोबत भेट करणार आहे मी. आणि Darshana zirvaसोबत तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि कमेंट करा की तुमचा भाऊ डान्स करायला तिच्यासोबत जाणार आहे तर तुम्हाला किती आनंद झाला ही गोष्ट ऐकून ना. न्यू सॉन्गमध्ये डान्स करणार आहे आता नव हिरोईन, म्हणजे न्यू सॉन्गमध्ये न्यू हिरो मी येणार आहे. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, चला.